नमस्कार मित्रांनो, मी नितेश सावंत तुमचं मी स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच भांडुपकर हॅशटॅग नितेशमध्ये. तर आज हा मिनी ब्लॉग असणार आहे माझा. तर आता आहे हा मे महिना. मे महिन्यामध्ये मी बघितलं तर मी पहिल्यांदा बघतो की मे महिन्यामध्ये पाऊस पडतो आहे. तर मे महिना हा गरमीचा दिवस आहे पूर्ण. जूनच्या नंतर पाऊस चालू होतो, पण आता हा वादळी पाऊस आहे. तर तुम्हाला मी तो आज दाखवतो वादळी पाऊस. पूर्ण काळोख आहे, पूर्ण असं काळोख झालं आहे की भांडूपमध्ये की आपण रात्री असं आपल्याला वाटेल किंवा संध्याकाळी कसं वाटतं तसं वाटतं प्रॉपरली. तर तुम्हाला मी हे मी दाखवतो. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर तुम्हाला मी दाखवतो आज काय हालत आहे इथे. खूप काव काव काय म्हणजे कोणाला वाटणारच नाही की एवढे वाजलेत. म्हणजे जे कामावर वगैरे जाणारे असतात त्यांना थोडं हे होईल. आणि बोलायला गेलो तर खूप मोठा पाऊस आहे, तो चालू झाला आहे. मे पाच्या बारा का तेरा तारखेपासून पाऊस चालू झाला आहे ना, तो थांबलाच नाही आहे नंतर. तर तुम्हाला मी दाखवतो ते.
गाईज, बघू शकता पाऊस किती पडतोय बाहेर.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की बाहेर किती पाऊस पडतोय. तर काही लोकांना आता म्हणजे बाहेर पडता पण येत नसेल कदाचित. तर तुम्ही काळजी घ्या. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. आणि मी आता ह्या एंडिंगमध्ये कोकणात जाणार आहे, तर कोकणात जायला पण मी हा शूट करेन. मिनी ब्लॉग माझा असेल की कदाचित किंवा फुल व्हिडिओ असेल माझी ही, तर ती पण लाईक अँड सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.